ठाण्याचे मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खरं तर हे सगळं प्रकरण उघडकीस आणण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. अविनाशजी.
म्हणजे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला सेनेनी याच्यामध्ये मागील अनेक दिवसापासून या सगळ्याचा पाठपुरावा करत होत्या आणि आज जे घडलंय ते खूपच वाईट आहे.
हो.
मला असं वाटतं की या सगळ्यांचं अशा मानसिकतेचा पहिलं एन्काउंटर केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
गृह खात्याने यांना ठोकलं पाहिजे. त्याशिवाय मला असं वाटतं की आमच्या लहान मुलींवर हात टाकायची कोणाची हिंमत होणार नाही.
हम्म.
आज कोलकातामध्ये एवढं मोठं प्रकरण चालू असताना या लोकांची हिंमत कशी होते?
हम्म. हम्म.
सो मला असं वाटतं कायदा सुव्यवस्था बदलली पाहिजे. आमच्या लहान मुलींवर जर तुम्ही हात टाकणार असाल तर तुमचा एन्काउंटरच होईल.
हम्म.
अशी भीती जोपर्यंत या अशा फालतू मानसिकतेच्या लोकांना होत नाही ना, तोपर्यंत आमच्या मुलींवरचे अत्याचार थांबणार नाहीत.
हम्म.
इथे तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जर गृहमंत्री असताना तर आम्ही याला ठोकूनच दिला असता.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की आमच्या लहान मुलींचं संरक्षण झालं पाहिजे आणि गृह खात्याने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. फास्ट ट्रॅकवर याची केस चालवली पाहिजे आणि एक वर्षाच्या आत यांना फाशी दिली पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
हो, अगदी. अविनाशजी, खरं तर तुम्ही ज्या पद्धतीची मागणी करताय तीच सगळ्या पालकांची सुद्धा मागणी आहे आणि ही बातमी बघणाऱ्या खरं तर प्रत्येक प्रेक्षकाची सुद्धा हीच मागणी असेल की लवकरात लवकर याचा यामधला जो गुन्हेगार आहे त्याला इतकी जबर शिक्षा व्हावी की पुन्हा कोणाची हिंमत होणार नाही असं काही करण्यासाठी. खूप खूप धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी. सुरेश काटे या सगळ्या संदर्भातली.